नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहोत मुळद या ठिकाणी आणि आज आपण एका महत्त्वाच्या मुद्द्यावरती बोलणार आहोत. आपल्यासोबत आज आहेत शेतकरी पोपट लांडगे साहेब. नमस्कार साहेब.
नमस्ते.
आज आपण साहेबांकडून हे जाणून घेणार आहोत की शेतकऱ्यांनी बेणं लावावं की रोपं लावावं, फायदा कशात जास्त आहे. कारण की शेतकऱ्यांचं याच ठिकाणी चुकतं की लागवडीवेळीस त्यांचं बेणे लागवडीचा योग्य आहे की रोप लागवड योग्य आहे, या ठिकाणी कोणती लागवड बरोबर आहे ते आज आपण साहेबांकडून जाणून घेणार आहोत. त्यांचा दांडगा अनुभव ऊस लागवडीमध्ये आहे. तुम्ही पाठीमागे पाहू शकता, हा ऊस देखील त्यांचाच आहे. त्यामुळे आपण त्यांच्याकडून सर्व मार्गदर्शन पाहणार आहोत की आपण बेणे लावावं की रोपं, फायदा कशात जास्त आहे. नमस्कार साहेब.
नमस्ते.
तर आपल्यापैकी बहुतांश शेतकरी जे आहेत ते बेणे लागवड करत असतात आणि काही शेतकरी आधुनिक पद्धतीचा वापर करून रोपे लागवड करत असतात. तर यामधील कोणती पद्धत फायदेशीर आहे?
पारंपरिक पद्धतीने लोक टिपरी लागण करत होते, पण त्या टिपरी लागण्याचं काय होतं, एक समान उगवण होत नाही, उगवण क्षमता एक समान होत नाही. आणि रोप लागवड केली तर रोपांची संख्या मेंटेन ठेवता येते आणि एकरी रोपांची संख्या मेंटेन ठेवल्यामुळे फुटव्यांची संख्या व्यवस्थित राहते आणि कांडी लागवडीमध्ये संख्या नियोजन होत नाही.
तर अनेक शेतकरी म्हणतात की रोपे लागवडीमध्ये खर्च जास्त येतो आणि बेणे लागवडीमध्ये खर्च कमी येतो. तर सरासरी रोपे लागवडीमध्ये येणारा खर्च आणि बेणे लागवडीमध्ये येणारा खर्च, तुम्ही आधी बेणे लागवड केलेली आहे आणि आता रोपे लागवड केलेली आहे, तर सरासरी खर्च किती येतो ते सर सांगा.
सरासरी सर खर्चाचा एवढा काय फरक पडत नाही. कांडी लागवड करायची म्हटलं तर तुम्हाला एकरी साधारणतः एक गुंठा लागतो. एक गुंठ्याचा जर अंदाज पकडला तर 6,000 रुपये बेण्याचं होतात आणि लागवडीसाठी साधारणतः 6,000 रुपये खर्च येतो.
हा.
असं टोटल बेणे लागवडीसाठी 12,000पर्यंत खर्च येतो. आणि रोप लागवड जर तुम्ही पकडली, आता हे आपण केलेलं आहे 5 बाय 2 वर, 5 बाय 2 वर केली असता 43 रोपं लागली. 43 रोपांचं 2.5 रुपयांनी जरी पकडलं तरी 10,000-10,500 होतात. आणि एकरी 5 लेडीज जरी पकडल्या तरी त्यांचं 1,500, असं 12,000पर्यंत हे बी होऊन जातं.
म्हणजे 12,000 पर्यंत जरी बेणे लागवडी करायला गेलं तरी 12,000 रुपये असे तसे जातच असतात. आणि रोपे लागवडीमध्ये देखील सरासरी खर्च 12,000 रुपयापर्यंत येत असतो, 200-300 माग पुढं फक्त.
आणि दुसरा रोप लागवडीचा सर फायदा असा होतो की एक महिना कारखाना लागण तारीख अगोदर घेतो, 2 पाणी द्यायचा खर्च वाचतो, एक खुरपणीचा खर्च वाचतो आणि रोप लागवडीत संख्या नियोजन करता येते आपल्याला. तसं कांडी लागवडीत काय होतं, एक समान फुटवे निघत नाहीत. आणि जर तुम्ही 4 बाय साधारणतः शेतकरी 4.5 फुटावर लागवड करतात, त्यांनी जरी कांडी लागवड करायची म्हणलं तर त्यांचं साधारणतः माझ्या हिशोबाने अर्धा फूट अंतर ठेवतात.
हा हा
18 ते 19 हजार टिपरी लागली जातात त्यांचे.
हा हा 18 ते 19,000 टिपरी सहज लागते ते.
आणि मग त्यातून काय होतं, फुटताना तो 3-4 महिन्यापर्यंत आपल्याला ऊस इनिशियल दिसतो, त्यातली संख्या नियोजन होत नाही. पण रोप लागवडीचं काय होतं, संख्या नियोजन प्रॉपर होते, एक समान उंची, एक समान हाईट, त्यामुळं रोप लागवडीचा हा बी फायदा आहे शेतकऱ्यांच्या दृष्टीने.
तर आपण पाहू शकता की रोपे लागवडीचा किती फायदा आहे. खर्च तर तेवढाच येतोय आणि मेहनतही आपल्याला तेवढीच लागत आहे, पण खर्चाचा डिफरन्स आपण पाहू शकता. आता आपण येऊया उत्पादनाकडे. तर उत्पादन कशाप्रमाणे बेणे लागवडीमध्ये तुम्ही आधी केलेलं आहे, त्यावेळेस एकरी उत्पादन काय निघत होतं आणि आता रोपे लागवडीनंतर तुमचं उत्पादनात कशी वाढ झालेली वाटते?
सर काय होतं, बेणे लागवड ते जर केली तर आपल्याला फुटव्यांची संख्या मेंटेन करता येत नाही. आणि रोप लागवडीमध्ये माझा असा अंदाज आला, प्रत्येक रोपाला आपण ड्रेंचिंग फवारणी करताना किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना योग्य प्रॉपररित्या आपण करतो, ह्याला बी करतो, पण ह्याच्यात संख्या नियोजन जास्त असल्यामुळे बांधणीपर्यंत कांडी लागवडीची फुटव्यांची संख्या अनावश्यक क्षमतेपेक्षा जास्त असते, त्यामुळे शेतकऱ्यांना त्यातून काही उत्पादन निघत नाही तेवढं. पण रोप लागवडीचं काय होतं, सुरुवातीपासून आपण नियोजन केलं तर एक समान हाईट, फुटव्यांची संख्या सगळी व्यवस्थित राहते, त्यामुळे त्याचे उत्पादन कांडी लागवडीपेक्षा निश्चितच 20 ते 25% जास्त आहे असं मला वाटतं.
तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला संपूर्ण माहिती जी आहे ती लांडगे साहेबांनी दिलेली आहे. तर तुम्ही तुमच्या लागवडीमध्ये उत्पन्न वाढवण्यासाठी योग्य पद्धत निवडा आणि तुमचे उत्पादन वाढवा. तर लांडगे साहेब, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल की शेतकऱ्यांनी कोणती पद्धत अवलंबावी?
सर, मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एवढेच सांगू शकतो, सरीचं अंतर वाढवावे. साधारणतः शेतकरी 4.5 फुटापर्यंत आहेत ना, 4-4.5 फूट, तर त्यांनी आधुनिक पद्धतीने 5 फूट सरी काढावे आणि 2 रोपातील अंतर 5 बाय 2 ठेवावे. असं जर अशा प्रकारे जर केलं तर शेतकऱ्याचे उत्पादन निश्चितच 100% वाढेल. आणि इथून पुढे शेतकऱ्यांनी आधुनिकता शेतीत अवलंबली तरच उत्पादन ऊसाचे निघणार आहे असं मला वाटतं. पारंपरिक पद्धतीने न करता आधुनिकतेकडे कल देऊन 2 सरीतलं अंतर, 2 रोपातील अंतर, कांडी लागवड न करता रोपाची लागवड हे तंत्रज्ञान निवडून शेतकऱ्यांनी शास्त्रीय पद्धतीने शेती करावी असे मला वाटते.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमची पद्धत निवडा आणि शेती संबंधित आणि ऊस पिकासंबंधित कोणतीही माहिती हवी असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा किंवा आपल्या चॅनलवरती अनेक व्हिडिओ देखील आहेत ते तुम्ही पाहू शकता आणि त्यानुसार तुमचा अभ्यास करू शकता. तुम्ही तुमच्या ऊस उत्पादनामधील उत्पन्नही वाढवू शकता. धन्यवाद.